मारू नॉन स्टॉप डायरेक्ट मात्र्यालाच भेटू तुम्हाला. <laughs> माथेरान बोलतोय, <laughs> सोंडाईला भेटू आता. आपण अपने डेस्टिनेशन पे पोहोच रे फक्त 5 मिनिट. हे बघा मित्रांनो, sondai fort दिसायला लागला इथून. लोकल लोकल भाई, लोकल लोकल आहे भाई, लोकल लोकल. थोडंसं पकडताना नीट पकडता, तेवढी म्हणजे स्ट्रॉंग नाही आहे. हे बघा, पूर्ण हलती आहे बघा. ऑलमोस्ट पोहोचलो मित्रांनो. आज मी बी दमलो. पण समोर व्ह्यू आहे ना, एक नंबर क्लास व्ह्यू. ज्या आलो आलो तेच आहे आमच्यासाठी. जिसके लिए हम इधर आए थे वही सामने व्यू है भाई, देखो. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉग चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या ब्लॉगचं नाव आहे Tejas Panje vlogs. मी आणि वैभव दादा आता चाललो आहे आम्ही sondai fort. Sondai fort आलो कुठे हे नेमकं, तर आलं कर्जत, कर्जत नेरळच्या मध्ये. लिटल बिटल पाऊस आला आहे म्हणून बरं रेनकोट घालू का नको विचार चाललेत. हे बघा, इकडून जास्त दिसतंय बघा. हे बघा, आलाय म्हणजे जोरातच आला. आता रेनकोट घालतो आणि वैभव दादाला घ्यायला जातो. जाणार आहोत आम्ही आता बदलापूर वगैरे, बदलापूर नेरळ वगैरे करत आम्ही निघू कर्जतला, म्हणजे वर निघू तिकडून. म्हणजे हा इकडूनचा रस्ता मला सोपा वाटतो की पनवेलवरून तलोजा वगैरे करत, म्हणजे डोंबिवलीवरून करत वगैरे. पण आता वैभव तिकडून बोलतो, तिकडून जाऊ मग आता बदलापूर. म्हणजे तो रस्ता कसं त्याला जवळ येतो, बदलापूरला असायचा ना पहिले, त्याला माहीत होतो रस्ता एकदम प्रॉपर, मग तिकडूनच जाऊ आता. रेनकोट घातला, रेनकोट घातल्यासारख्या 2 मिनटं थांबायचा, पाऊस आला लगेच गेला, 2 मिनटं पण थांबला. येताना लागला थोडासा नाही, बऱ्यापैकी चांगला लागला पाऊस. बघा भिजलोय. वैभवदाकडे आलोय, म्हणजे माझ्या भिडूकडे. हे बघा, तर आता आम्ही गाडीमध्ये पेट्रोल पण आहे तसा
भरावं लागेल.
हा, म्हणजे तिथे नेरळ कर्जत वांगणीपर्यंत पोहोचेल आरामात गाडी.
नाही, पण आपण भरू इथेच.
चालेल, जशी तुमची इच्छा.
उल्हासनगर.
ओके, उल्हासनगरला भरू, उल्हासनगरचा पेट्रोल पंप. आता फोन त्यांच्याकडे असेल, गाडी मी चालवतो.
आता चला, let's go.
गो.
जाऊया लवकरच.
मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण की या मान्सूनचा पहिला माझा ट्रेक आहे आणि ट्रेकसाठी आम्ही नेहमी नेहमी हजर असतो.
माझा पण.
कुठे पण जायचं असलं आम्ही नेहमी नेहमी तयार. आता हेल्मेट घालतो, टोपी काढतो. I am very excited. आणि अशा माणसासोबत चाललोय की त्यांनी मला कधीच कुठे म्हणजे ट्रेकिंगला किंवा नवीन म्हणजे काय जागा असेल एक्सप्लोअर करायला वगैरे कधीच धोका दिला नाही.
मी टू.
माझे झाले पक्के मित्र आहेत, त्यांनी मला धोका दिलाय.
सगळ्यात भारी कोंडेश्वरची ट्रिप आहे आमची, सगळ्यात भारी. खूप मजा आली होती तिकडे.
मला घेऊन नव्हता गेला म्हणून बोलतोय तो.
आता जस्ट आम्ही उल्हासनगर क्रॉस केलाय, पण गाडीची लाईट जरा कमी वाटते मला आज, दिसतच नाही काय. एकदम काला काला दिसत होता, दिसतच नाही. विजिबिलिटी पक्की कमी आहे. फॉगलॅम्प वगैरे लावायला लागतील आपल्या गाडीला. काय बोलतो मी?
लवकरच हॅलोजन लावू आपण.
आता आम्ही नेरळला पोहोचलोय. बघा कसं रेल्वेचा ट्रॅक आहे इथे. हे बघा, ह्यो नेरळवरून येतो. हो, खतरे मस्त वेदर बघा. हा मागे दिसतोय ना, हा माथेरानचा डोंगर आहे. रस्ता बघा कसा दिसतो, एकदम कडक क्लास. टाइम बघा किती झालाय, 6:36. दिसतात का? दिसतात दिसतात. हा वातावरण दाखवण्यासाठी आम्ही थांबलोय. हा वातावरण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून थांबलोय आम्ही, बाकी काही नाही. जे आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितले असतील ना, सगळ्या दादांनी काढलं मागे बसून. रस्ता मस्त आहे हा, पण मला हेच होतं की तिथे आता कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे ना आपल्या नेरळच्या अगोदर बदलापूर सोडल्यानंतर, तिथे थोडी गाडी अनबॅलन्स होते. म्हणजे हा डांबरी रस्ता आहे ना, याच्यावर गाडी चालवायला मला मजा येते पर्सनली. तर कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जरा माझ्या गाडी हरवला जरा भीती वाटते मला. मला हे बघा कशी पै येते गाडी, जे बघा अशी पडत होते, एक दोन डोल्यात पण गेलेले माझ्या.
डग बघ किती भारी ढग आहे.
हो ना, बघा ढग कसे दादाला आवडले, तुम्हाला पण आवडतील. मारू नॉन स्टॉप डायरेक्ट माथेरानलाच भेटू तुम्हाला. <laughs> माथेरान बोलतोय, <laughs> सोंडाईला भेटू आता.
माथेरान सोडला मागे.
माथेरान सोडलं म्हणजे आम्ही आता माथेरानबद्दल बोलत होतो ना. थांबा. गाडी जातो, तुम्हाला आवाज नाही येणार. माथेरान आता जस्ट सोडलं ना आम्ही. हे बघा, माथेरानचा डोंगर पण दिसतो इथून. हे बघा, यो मागे आहे ना काला काला तो इथून. चलो, या मान्सून मधला पहिला धबधबा बघा, बदबदा बदबदा.
हा बघा, हा मोरवे धरण प्रकल्प आहे ना, इथून रस्ता आहे, पण पुढून काहीतरी बंद आहे पूर्ण. एव्हा पत्र टाकलेत. मॅप तर हाच दाखवतो. इकडून आले ना आपण, असं इथून टर्न आपल्याला मारायचं आपल्याला राईट, पण समजत नाही आता काय. इथून आले ना, हे बघा ह्यो रस्ता आहे. वापस वापस मागे यायला लागेल तुम्हाला, 5 मिनिटाचं अंतर आहे वापस.
हे दाख.
हे बघा, इथून आले ना, असं सरळच आहे. इथं काय बोर्ड पण नाही लिहिला, काय गावाचं नाव वगैरे पण नाही आहे. हा बघा, असा एक होल्ड काय
आहे बघ, आहे बघ, Atra holidays and camping farm.
हा दिसलं का? हे बघा, यो हातरा हॉलिडेज आहे ना, इथून आतमध्ये जायचं तुम्हाला राईट मारून. चलो. हे काय, हे काय, आयशा बंगलो 2. आयशा बंगलो माहिती ना लोणावळ्याचा, त्याचा पार्ट 2 आहे वाटतं.
हा.
What a beauty. Sondai Mata Prasanna प्रवेशद्वार. हे रे बोरगाव कुंद. हा बघा, ही कमानी आहे, हे कमानीतून तुम्हाला आतमध्ये जायचंय. बघा, छोटस गाव आहे, ग्रामदेवतेचं मंदिर आहे असं वाटतंय मला. मस्त सुंदर गाव आहे बघा, एकदम कौराली कौलारू कौरालवर आहे. आता आमचं गाव तर एकदम चेंज झाला पाहिजे. बघा, चिमण्या उडतात पाहिजे. किती वर्षानंतर चिमणी बघितली मी. शाला आहे वाटतं. असं वाटतंय आमच्या वापस कोकणामध्ये आलो. <laughs> एक नंबर ब्युटी आहे भाई. बघा, सूर्य सूर्य दिसतोय थोडा थोडा, एकदम लिटल बिटल दिसतोय, तेवढा नाही दिसत पण. हे बघा मित्रांनो, sondai fort दिसायला लागला इथून, गावातून, खालच्या गावातून दिसेल. कर झुम आउट कर कसं. हे बघ किती लांब आहे इथून, एकदम बादलों में छुपा हुआ है देखो. आपण किती वर्ष अगोदर आलेलो दादा?
जवळजवळ 2021.
म्हणजे 2-3 वर्ष अगोदर आम्ही आलेलो. रस्ता हा डांबरीवर तसंच आहे, पण 2-3 ठिकाणी मस्त कॉन्क्रीटचा म्हणजे ना असा रस्ता भारी बनवलाय. फक्त 5 मिनिटं आपण अपने डेस्टिनेशन पे पोहोच रे. फक्त 5 मिनिटं.
हे बघा मित्रांनो, पोचलो आम्ही. हे बघा, सोंडाई मार्किंग दिसत नाही. बघा, कुत्रं किती लांबून आले बाई धावत. हे बघा, कालू वालू ऊ उई. हे बघा, आपला स्पॉट समोर दिस. हा, हे बघा आमचे डोगलावर एका दादाच्या मुळे माहिती पडला आम्हाला, नाही तर आम्ही पुढे चालवलं. बघा sondai fort. हा, इथेच असं बघा हे दादा. चला जाऊ पुढे. गाडी पार्किंगला लावली आहे. किती मंडळी आहेत बघा, 1 2 3 4 5. हे दादा पण आहेत. चला आता आपला ट्रेक ले स्टार्ट. <laughs> एक तासाचा ट्रेक आहे. आता वाजलेत शार्प एकदम परफेक्ट, आता वाजलेत 7:30. बघू आपण किती टायमात कंप्लीट करतो हा ट्रेक. आपल्या वाटतं जॉईन करायला वाटतं आले अजून मित्रमैत्रिणी पण आहेत मागे. बघा, हे बघा, ग्रुप आहे मोठा मस्त. चला रे पडता पटापट, चला पटापट चला. हे बघा, रस्ता बंद आहे, बाजूने राईट साईडने आहे जागा. आई ग, अरे बाबा बाबा, बघा कसा दिसतो व्ह्यू, वडे व्ह्यू. माझ्या आवाजानं तुम्हाला समजलं असेल मी किती चढलोय. हे बघा, इथून एकदम खालती दिसतंय का, वर आलो आम्ही. तर बघा दादा तिकडे बसलाय. हे बघा, इथून ना डंपर वगैरे येतात बोलतोय उन्हाळी. हो, वाडा भेडे. चलो चलो चल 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 पटापट, चल पटापट. हे बघा मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं इथून चढल्यानंतर रस्ता तिकडून आहे, तर रस्ता तिकडून नाही आहे. आपल्या असं एकदम डोंगराला ना असे दगड आहेत, त्या दगडांवरून चालत चालत जायचं आहे. यावर तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, असे हे बघा, 1 2 3 जागच्या जागेवर पायऱ्या दिसतात. हे बघा, असं जायचं तुम्हाला. मला काही अशी गरज नाही काही सपोर्ट वगैरेची, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी हात पकडत पकडत आलोय. एवढं काय म्हणजे हार्ड नाही आहे, थोडंसं फक्त पॅच आहे असं, म्हणजे की घाबरण्यासारखं आहे. तो स्टार्टिंगला हे करेल ना चढेल तो थोडा घाबरेल, एवढंच फक्त पॅच आहे, बाकी काही नाही. चला यावर. हो, व्ह्यू बघा कसा, समोर धुका आहे. तुम्हाला दिसतोय का इथं पाण्यामध्ये? बघ हो मोरबी डॅम. आणि आपण ज्या गावातून आलोय हे बघा, हा गाव तिथे दिसतोय बघा. हो चलो, आता आम्ही हाफमध्ये पोचलोय, म्हणजे अर्धा पोचलोय आम्ही. आता अर्धे पोचल्यानंतर तुम्हाला हे बघा 1 2 3 आणि 4 मागे पुढे सगळे तुम्हाला असे छोटे छोटे असे हे दिसतील की तुम्ही काकडी वगैरे झालं, निंबू सरबत झालं, दही झालं, हे खाऊ शकता. म्हणजे इथले गाववाले आहेत ना जी माणसं, तेच तुम्हाला असं प्रोव्हाइड करतील. पण माझं एकच तुम्हाला सांगणं आहे, इथे आल्यानंतर वर आल्यानंतर ना जर कोणी बोलतोय 50 रुपयाला 2 काकड्या 3 काकड्या, तर इथे काय मोलभाव करू नका. कारण कसं आहे, एवढं वर चढून हाणणं पण सोपं नाही आहे. आता मी चढत आलं, मला माहिती आहे किती म्हणजे छातीवर एकदम चढावं लागतं. आणि जर तुम्ही कुठे बाहेर खाता बर्गर वगैरे, तिकडे थोडी तुम्ही काय काय कॅफेमध्ये वगैरे तुम्ही असं मोलभाव थोडी करता काय. मग इथे काय आलं कसं, माझं एक सांगणं आहे, माझं स्वतःचं असं ओपिनियन आहे माझं पर्सनल, की त्याला काय असं 10-20 रुपये कोणाच्या हे नाही करायचं. म्हणजे गावाला लोकच असतात इथे, जास्त कोण नसतं. बसवू शकता तुम्ही इथे, आराम बी करू शकता. आता आपलं झालं आहे 50 पॅच बघा कसं आहे वर. मी पडलोस हे बघा, असं वर आपल्याला जायचं इथून. बच्चो वर जाऊन दाखव दादाला. चला वरती वरती चला फटाफट. चलो. खालून पण एक रस्ता आहे, वरून पण एक रस्ता आहे. तो थोडं स्लिपरी झाले, म्हणजे पाय सरकू शकतो तिथून, खाली पडू शकता, म्हणून तिकडून नाही जाता आम्ही. हे आपली माणसं खालून कोणतरी आलं ना त्यांना दिसलं भुकायला लागले, वरून पण जाऊ शकता तुम्ही. चला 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 चल पुढे चल, चला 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 चला. लोकल लोकल भाई, लोकल लोकल आहे भाई, लोकल लोकल.
त्यांच्यावर भुकतायत ते.
कुत्र्यांवर भुकतोय मला पास. हे बघ पूर्ण स्लिपरी आहे बघा, माझा हात पण त्याच्यावर हात बघा, थोडासा आरामात, थोडंसं स्लो स्लो. आता आपण ऑलमोस्ट आलोय वर, फक्त एकच पॅच आहे तिथे थोडंसं रिस्की होईल. तो बघा तिथे समोर दिसतोय ना तो पॅच थोडा रिस्की आहे, बाकी काय नाही. आणि वरती दोन सीड्या आहेत, त्या चढलो का आपण वर आहे. हा बघा, हा तो रिस्की पॅच आहे इथला. लोकांना वाटतं सोंडाई खूप छोटे आहे, चढायला सोपं आहे, असं नाही आहे. हाय एक दोन पॅच आहेत ते पावसाळ्यामध्ये थोडंसं होतं रिस्की. आता आम्ही आलो उन्हाळ्यामध्ये, आम्हाला तेवढं काही वाटलं नाही. हे बघा थोडंसं पाय सांभाळून ठेवावा लागतो.
असं इथून चढून आपल्याला तो समोरचा दगड दिसतो का? तो कुत्रा गेला बघा. तिथून पण तुम्ही कुत्र्या इथून पण जाऊ शकता किंवा असं वरून पण जाऊ शकता. आपण कसं अनुभवी ट्रेकर म्हणून आपण वरून जाऊ. चलो. हे समोर दिसतो ना हा सुलका, हे जे sondai fort. हे बघा, शिड्या दिसतात का आपल्याला? असं चढत जायचं. हो, धुक्यामुळे काही दिसत नसेल तुम्हाला, पण समोरचा व्ह्यू एक नंबर आहे. म्हणजे कॅमेरा कॅप्चर करत नाही, झूम करतो बघा. हा तो डॅम मोरबे. हे बघा, इथे गाव आहेत छोटे मोठे. हे बघा, वर गेलो ना आपण, वरून अजून क्लास व्ह्यू दिसेल. फक्त एवढंच थोडंसं ऊन पडलं पाहिजे. बघा ढग कसे जातात समोर, दिसतात का तुम्हाला? सिनेमॅटिक किंवा टाइमलॅप्स काढू ना, त्यामध्ये जाणवतील. बघा असं डोंगराला एकदम हे करून जातात बघा. तर तुम्हाला दिसतं का नाही माहिती नाही कॅमेऱ्यामध्ये, पण ढग आहेत ना ढग असे त्याला एकदम मागून पडून जातात त्याच्या. वरून दिसेल. चला, आता त्या जागेवर आलोय. त्या जागेवर पाण्याच्या टाक्या आहेत बघा, दोन दोन आहेत. आणि तिकडे पुढे पण बोलतो दोन टाक्या आहेत असं सांगतात, किंवा तिथे वर असतील मला असं वाटतं. वर तिथे तिथे वर असू शकतात. हे बघा टाकी बघा कशी आहे. कोरा ही कोरा आहे देखो भाई. ऊ, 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 वाव, कोरा ही कोरा. बघा कसं आहे ते, त्याला अटॅच केलं म्हणजे. हे बघा, अँकर मारले डायरेक्ट लोखंडाचे. ए मला ओव्हरटेक करून जातो का? बघा चांगली व्हिडिओ काढतो तुम्ही. भाईने माझा पांचट केला. त्याचं म्हणणं भाई मी कुत्रा असून वर चढू शकतो, तो माणूस असून एवढं आस्ते आस्ते येतोय. आस्ते काय येतोय, मी व्हिडिओ काढण्यासाठी येतोय. एक चढलो ना ती बघा अजून एक तिथे पण आहे पुढे. हो ये बाबा तुला घेतो कस. 2 मिनिटं झालं उभं येतो मागेच माझ्या. भाई म्हणा पण घे बोलतो. तुम्हाला आवाज येतो काय माहिती नाही मित्रांनो, पण हे ढग जातात ना इथून, त्यांचा आवाज येतोय. पाऊस पडल्यासारखा आवाज येतोय मला. चलो वर. हे बघा, 1 2 3 असे घोड्याचे पाय असतात नाही बघा, एवढा मोठा आहे. त्यांनी असं पाय द्यायला वगैरे सेफ्टीसाठी हे केलं. पायऱ्या काय एवढ्या हे नाही आहेत, चांगल्या नाही आहेत, म्हणजे असे चढू शकतो. हो वडतीर वड. चलो चलो चलो. हे बघा इथे काहीतरी सूचना लिहिली आहे, वाचा. वापर करा, चढताना उतारावे. चलो. हो.
बघा व्ह्यू बघा वरून. कोरा ही कोरा, कोरा ही कोरा है अभी. जैसे ऊपर जा रहे बहुत कोरा दिख रहा है. ए, काय चाललंय? चला, 2 नंबर शिडी चढलो, लगेच लगेच एक पाण्याची टाकी दुसरी. हे बघा, इथून लगेच डाव्या हाताला लगेच रस्ता आहे. हे बघा, सूचना वाचा, प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे टाकू नका. सूचना आहेत, आम्ही पाळते, तुम्ही पण पाळा मित्रांनो, कृपया करून, नाहीतर पुढच्या पिढीला हे असे दृश्य भेटणार नाही. हे देखो, हे तो दगड, तिथे आपल्याला रील काढायची, सिनेमॅटिक रील काढायची आहे. बघा, हा दगड आहे, पण भेंडी आता काही दिसतच नाही. हो. हे बाई, एक शिडी चढलो वर, याची एक शिडी आहे. दिसतंय का तुम्हाला? काय नाही. एक शिडी बाई चढलो वर. हो, ही शेवटची शिडी आहे ना मित्रांनो, ही बघा पूर्ण हलती आहे का, तेवढी एकदम हे नाही आहे. थोडंसं पकडताना नीट पकडता, तेवढी म्हणजे स्ट्रॉंग नाही आहे. हे बघा, पूर्ण हलती आहे बघा. का कॅमेरा स्टेबल आहे बघा, पूर्ण हलती आहे. वन साईड पूर्ण गेली आहे. बघा, दादा इंग्लिशमध्ये काहीतरी बोलतोय, बोल रे बोल. हे लाजवलं आमच्या घरात. ऑलमोस्ट पोहोचलो मित्रांनो. आज मी बी दमलो आहे. ऑलमोस्ट 2 मिनटं फक्त. हा. शेवटचा सुलका जो आपल्याला लांबून दिसत होता ना, तोच हवे. चला मित्रांनो, वर आलोय आम्ही. दादाने आमच्या त्याच्या सांगण्याप्रकारे एक वर्षानंतर ट्रेक केलाय बोलतो. हो, आपलं तसं काही नाही, आपण चढत असतो कुठे ना कुठे. बघा, हा व्ह्यू आहे वरून. वर एवढीच जागा आहे, म्हणजे जास्त जागा नाही, असं झुलक्या बोलू शकता. हा किल्ला म्हणजे असा नजर ठेवण्यासाठी केला होता की आजूबाजूच्या परिसरावर लक्ष असण्यासाठी. बघा, काहीच नाही, तटबंदी वगैरे, बुरुज वगैरे काही नाही वर. इथे त्यांच्या गाववाल्यांचं ते सोंडाई माताचं ते हे आहे. सॉरी, समोरून दाखवतो, मी चप्पल घातली, जरा लांब जातो. हे बघा, आई चुकला मला माफ करा. हे बघा, सोंडाई माताचं मंदिर आहे, मंदिर बोलू शकता. ऊपर आने के बाद राइट साइड में ये व्यू है, लेफ्ट साइड में ये व्यू है. फुल कोरा आहे, कोरा आहे. लाईट पण आहे मित्रांनो. हे बघा, सोलर पॅनल लावलाय वाटतं. बसायला असं बेंचेस ठेवलेत त्यांनी. शिडी तुटलेली वाटतं आहे वाटतं ही. मला वाटतं सिटीचा भाग आहे हा. हे 2-3 बेंचेस आहेत. आम्ही आलो 2-3 वर्षा अगोदर, हे बघ, हे ओंडक्यांवर बसलेलो, तेच ओंडके ते. यात काहीच हे नाही.
काय नाही.
काही नाही ते समजा तुम्ही.
हे नाही म्हणजे काय नाही.
हेच ते ओंडके, त्याच्यावर आम्ही बसलो होतो.
पण हे नाही म्हणजे काय नाही.
बोल ना आता, बोल.
अरे, हे नाही म्हणजे काय नाही असं.
हो. काहीच दिसत नाही आम्हाला. 5 मिनटं बसतोय आम्ही इथे. बघू काय.
पाणी पिली पितो.
पाणी वगैरे पितो आणि मी बघतो. एक तासाचा ट्रेक आम्ही पूर्ण केला. हे बघा, किती पाऊण तास येऊन 5 मिनटं झाले असतील. 5 मिनटं झाली येऊन आपल्याला.
5 मिनिट.
5 मिनटं म्हणजे आम्ही पाऊण तासामध्ये एक तासाचा ट्रेक कंप्लीट केला आहे. नाही, येताना बी तेच झालं की कसं तेवढं काही लांब नव्हतं आपल्या कल्याणपासून. 1.75 तास, अडीच तास दाखवतं. किती दाखवता बिडू मॅपवर? 2 तास दाखवता ना?
2, 2.25 तास.
2, 2.25 तास दाखवता. म्हणजे माझ्या मते मी पावणे दोन तासात आलो असतो, एक तास तुझं. आता कसं भाई साहब साथ में जाता ना, थोडा आराम से आना पडता है. कसं यांचं कनेक्शन डायरेक्ट आपल्या हायकोर्टापर्यंत, समजतं का? म्हणजे घरपर्यंत आहे. थोडं पण काय झालं तर डायरेक्ट हायकोर्टात जातो ना. ओके टोके भाई.
तुमचा पोरगा पडला.
पडला हा नाही समजा तुम्ही. म्हणजे बा तुम्ही विचार करा, एकविराचा आपला रस्ता आहे ना, अडीच तास 3 तासाचा रस्ता आहे. म्हणजे तो पण पावणे दोन तासात जातो. एकविरा किती आहे? 110 किलोमीटर काय तरी आहे कल्याणपासून. तर आपल्याला काय, दादा असल्यामुळे थोडं असते आलो. नाही तर मी एक तासात पण येईन इथे. कोणी लावली नाही माझ्या चार्जेस, मी एक तास पण येऊ शकतो. क्या देख रहे? तो बघा कसा बघतोय मला. दिसतोय का? ब्लर होतोय पूर्ण धुक्यामुळे ब्लर होतोय.
बघा काय बोलतोय पोरगा तुमचा.
कॅमेरा कॅप्चर करेल का माहिती नाही, पण समोर व्ह्यू आहे ना, एक नंबर क्लास व्ह्यू. ज्यासाठी आलो आलो तेच आहे आमच्यासाठी. जिसके लिए हम इधर आए थे, वही सामने व्यू है भाई. देखो, मुझे तो सब कुछ दिख रहा है.
हे चैतन्य नक्की नाही खाणार का? हे चैतन्य, एक टाक इकडे. अरे चैतन्य, अरे यार, गार्बेज बॅग.
हा काय आहे समोर?
3 मिनिटं आहे मार्केट ओपन व्हायला. काय वाटतं, दमला?
लाज वाटते मला.
कशाबद्दल लाज वाटते?
झोप आले मला. सकाळ उठवले 5 वाजता याने मला.
मग ट्रेक कशाला करायचं होतं?
झोपलो किती, 3 वाजता झोपलो मी.
काय बोलतो, एवढा वेळ काय करत होता?
पोरींशी बोलत होतो, आता काय बोलू तुला. कामं असतात बाबा दुकानातली, बघायला लागतात आम्हाला.
काय, कोणतं दुकान आहे तुझं?
हा.
कोणतं दुकान आहे?
आमच्या का राशनचं दुकान आहे.
काय विकतात?
गहू, तांदूळ, रॉकेल, डिझेल पाहिजे असेल डिझेल पण देतो ब्लॅकमध्ये आम्ही.
रॉकेल नाही भेटत का?
नाही, व्हाईटवाला रॉकेल भेटतो आता.
अजून काय?
दगड आहे मित्रांनो, हा असं दगड आहे. एक सूचना आहे, आम्ही वर जाताना बघितली नव्हती, खाली येताना बघितली. आता आम्ही निघतोय खाली जायला, रिटर्न बॅक टू कॅम्प. आता आमचे साथीदार नाही आहेत, म्हणजे जे डॉग्स होते एक दोन ते नाही आहेत. काय बोल,
मेरा एक फोटो निकलना है.
फोटो निकालना है तेरे को?
हिस्ट्री रिक्रिएट करना है मुझे.
दिखा कैसा फोटो, दिखा दिखा दिखा.
वो ऐसा नहीं दिखेगा.
हाँ क्या निकल निकाल के दिखाएगा क्या?
हाँ.
चल चल फिर. माझी गाडी, आपली गाडी कुठे आहे रे? दिवा दिवा दिवा, स्कूटी स्कूटी दिवा तिथे दिसते का? तेवढं झूम पण होत नाही. माझा फोन बंद पडलाय, बघा बटन दाबतोय, चालू होतच नाही. बघा गेलाय, चार्जिंग संपली पूर्ण. जागेबद्दल बोलायचं तर जागा एकदम नीट अँड क्लीन आहे, म्हणजे एकदम स्वच्छ जागा आहे. लहान पोरं पण घेऊन येऊ शकता तुमच्या रिस्कवर, म्हणजे एवढी पण एकदम रिस्क नाही. जागा मस्त आहे, फक्त या सीड्यांवर चढताना थोडा प्रॉब्लेम होतो. जर यायचं असेल तर येऊ शकता, मस्त वर पण बसू शकता. एवढंच आहे फक्त, एवढं असं फोग वगैरे असेल तेव्हा येऊ नका, कारण की काय जास्ती बघायला भेटत नाही. दादाना मी इथे आधी येऊन गेलेलो होतो, म्हणून आम्हाला कसं माहित होतं कुठे काय. आता इथे बघ, समोर माथेरान वगैरे.
आम्हाला माहिती आहे, म्हणजे ही डोंगर रांग वगैरे कोणती आहे ते आम्हाला सर्व माहिती आहे. आम्ही आलेलो आहे ते एकदा आधी. दादा दोनदा येऊन गेलाय. आता आमचं झालंय पूर्ण. खाली उतरायला किती आता जास्त जास्त अर्धा तास लागेल आम्हाला. अर्धा तास जास्त खूप झाला. ब्लॉग आता इथे एंड करतोय, कारण की पुढे आपण काही प्रवास केला तुम्हाला दाखवूच शकत नाही. नाश्ता वगैरे करू. पेट्रोल पण आहे गाडीमध्ये, पेट्रोल टाकवायची गरज नाही ना, गरज नाही ना, तसंच जाऊ. चला, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच जर तुम्हाला ट्रेकिंगचे नवीन ठिकाणाचे असे नवीन चांगले चांगले व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे आपल्या Tejas Panje vlogs. चला, बाय.